बाजारामध्ये ऑक्टोबर ते मार्च दरम्यान ताजा आवळा आपल्याला मिळतो. आवळ्यामध्ये संत्री आणि लिंबापेक्षा दहा पट जास्त व्हिटॅमिन सी असतं. आयुर्वेदामध्ये आवळ्याला खूप महत्त्व आहे. रिकामी पोटी आवळ्याचा रस घेतल्याने त्याचे खूप सारे फायदे आपल्या शरीराला होत असतात. आवळ्यामुळे पचनक्रिया सुधारते. आवळा शरीराला आतून डिटॉक्स करतो, म्हणजे शरीरातील विषारी पदार्थ काढून टाकायला मदत करतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो. केस आणि त्वचेसाठी देखील आवळा लाभदायक आहे. तर असा हा बहुगुणी आवळा वर्षभर खाता यावा यासाठी आपण यापासून मोरावळा, कँडी, चुंदा वगैरे बनवत असतो. आज आपण याच आवळ्यापासून चटपटीत चवीचं आंबट गोड तिखट आवळ्याचं लोणचं कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. हे आवळे आपण स्वच्छ धुवून घेऊयात. बाजारातून आवळे खरेदी करताना डाग नसलेले, न किडलेले असे आवळे निवडून घ्यायचे. सगळ्यात आधी आपण हे आवळे वाफवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये मी एक इंच होईल इतकं पाणी घातलेलं आहे. त्यावरती ही अशा प्रकारची चाळणी आपल्याला ठेवायची आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर स्टीमर वापरला तरीही चालेल. यावरती हे आवळे अशा प्रकारे सेट करून घेतले. आता यावर झाकण ठेवून हे आवळे आपण साधारण दहा मिनिटासाठी स्टीम करून घेऊयात. मध्यम आचेवरती आवळे वाफवण्यासाठी ठेवलेले आहेत. तोपर्यंत आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एका प्लेटमध्ये मी दोन चमचे बडीशेप घेतले, दोन चमचे धणे घ्यायचे आहेत, एक चमचा जिरं घ्यायचं. इथे मी अर्धा चमचा कलोंजी घेतलेली आहे. कलोंजीचा वापर आयुर्वेदिक औषधांमध्ये केला जातो. त्याशिवाय इथे अर्धा चमचा मेथीदाणे घेतले, पाव चमचा ओवा घेतलेला आहे आणि चार लवंगा घेतलेल्या आहेत. आता हे आपण घेतलेले सर्व मसाले थोडेसे गरम करून घेऊयात. साधारण दोन मिनिटासाठी मंद आचेवर हे मसाले मी भाजून घेणार आहे, म्हणजे मग याची बारीक पावडर व्हायला मदत होईल. मसाले भाजताना ते अशा प्रकारे सतत हलवत राहायचे. तर साधारण दोन मिनिटं हे सर्व मसाले मी छान असे भाजून घेतले. आता याची बारीक पूड आपण करून घेणार आहोत. तर मिक्सरमध्ये मसाले बारीक करताना ते पूर्णपणे थंड करून घ्यायचे आणि मगच याची पावडर बनवायची. मसाले थंड झाल्यानंतर ही अशा प्रकारची थोडीशी जाडसर अशी पावडर मी बनवून घेतलेली आहे. इथे आपल्या लोणच्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता आपण आवळे शिजलेत का ते पाहूयात. दहा मिनिटं झालेली आहेत आणि आवळे छान शिजलेले आहेत. अशा प्रकारे चाकू रोवून पाहायचा, सर्व आवळे अगदी व्यवस्थित शिजले गेलेत. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आवळे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता यातल्या बिया आपल्याला काढायच्या आहेत. व्यवस्थित आवळे शिजलेले असले की यातल्या बिया अगदी सहज निघून येतात. अशा प्रकारे सर्व आवळ्याच्या पाकळ्या आपण मोकळ्या करून घेऊयात.
इथे आवळा वाफवताना आपण पाण्यामध्ये आवळे घातलेले नव्हते, पाण्याच्या वर जाळीवरती आवळे ठेवून आपण ते वाफवून घेतले. तर आवळ्याचं लोणचं बनवताना हे आवळे अजिबात पाण्यामध्ये वाफवायचे नाहीत, नाहीतर लोणचं लवकर खराब होण्याची शक्यता असते. आवळ्याच्या सर्व पाकळ्या मी अशा प्रकारे सुट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता या आवळ्याच्या फोडी साधारण अर्ध्या तासासाठी आपण फॅनखाली ठेवून देऊयात, म्हणजे आवळ्यामधला जो पाण्याचा अंश आहे तो थोडा कमी व्हायला मदत होईल आणि आपलं लोणचं अगदी वर्षभर खराब न होता छान टिकेल. तर अर्धा तास फॅनखाली हा आवळा मी सुकवून घेतला. आता आपण लोणचं बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर मोहरीचं तेल वापरा, त्यामुळे लोणच्याला खूप छान चव येते. तेल गरम झालं की यामध्ये एक चमचा बडीशेप टाकायची. त्याचसोबत इथे मी अर्धा चमचा कलोंजी देखील यामध्ये टाकलेली आहे. बडीशेप आणि कलोंजीची छान खमंग फोडणी झाली की यामध्ये आवळ्याच्या फोडी टाकून यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. एक ते दोन मिनिटांसाठी आवळ्याच्या फोडी तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायच्या. आवळ्याच्या फोडी तेलामध्ये छान परतून झालेल्या आहेत. आता यामध्ये मसाले घालूयात. इथे मी पाव चमचा हळद घातली. लाल तिखट आवडीनुसार घालायची. तुम्हाला जर थोडंसं तिखट लोणचं बनवायचं असेल तर थोडी जास्त घाला. रंग छान लालसर हवा असेल तर कश्मीरी लाल तिखट वापरू शकता. इथे मी अर्धा चमचा सैंधव मीठ घातलेला आहे. त्यासोबत अर्धा चमचा रेग्युलर मीठ म्हणजेच पांढरं मीठ घातलं. आपण बनवून ठेवलेला मसाला यामध्ये घालूयात आणि हा मसाला या सर्व फोडींमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेऊयात. इथे मी साधारण चारशे ग्राम गूळ किसून घेतलेला आहे. अर्धा किलो आवळ्यासाठी चारशे ग्रॅम गूळ पुरेसा होतो. हा गूळ आपण यामध्ये घालूयात. गूळ लवकर वितळावा म्हणून यामध्ये अजिबात पाणी वगैरे वापरायचं नाही. आवळ्याच्या अंगचं जे पाणी असतं त्यामध्ये हा गूळ छान वितळला जातो. तर काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता गूळ मस्त वितळलेला आहे. लोणच्यामधला गुळाचा पाक परफेक्ट जमणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर लोणच्याला बुरशी येऊ शकते. त्यामुळे हा पाक अगदी व्यवस्थित बनवायचा. या लोणच्यासाठी एक तारी पाकाच्या थोडाशा आधीचा पाक आपल्याला हवा असतो.
काही वेळानंतर पाकावरती असा फेस दिसू लागला की पाक चेक करत राहायचा. इथे थोडासा पाक मी एका प्लेटमध्ये घेतला. हा पाक थोडासा थंड करून घेऊयात. थोड्या वेळाने पाक थंड झाला की अशा प्रकारे दोन बोटांमध्ये घेऊन पाहायचा. एक तार बनलेली आपल्याला दिसते, पण ती पटकन तुटते, म्हणजे हा एक तारीच्या आधीचा पाक बनून तयार झालेला आहे. म्हणजेच लोणच्याचा पाक इथे आपला तयार आहे. आता आपण गॅस बंद करूयात. यापेक्षा जर पाक पुढे गेला तर लोणच्याचा पाक खूपच घट्ट बनतो आणि आपल्याला लोणचं नीट खाता येत नाही. त्यामुळे या स्टेजला इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता हे लोणचं आपण थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर तुम्ही लोणच्याचा रंग पाहू शकता, एकदम मस्त गडद असा कलर आलेला आहे आपल्या आवळ्याच्या लोणच्याला आणि लोणच्याची कन्सिस्टन्सी देखील अगदी योग्य आहे. पाक जर कच्चा राहिला तर लोणचं लवकर खराब होतं, त्यामुळे पाक नीट बनवायचा. तर अशा प्रकारे अगदी वर्षभर टिकणारं आवळ्याचं आंबट गोड तिखट लोणचं बनून तयार झालेलं आहे. हे लोणचं स्टरीलाइज केलेल्या काचेच्या बरणीमध्ये हवा बंद करून ठेवायचं, म्हणजे वर्षभर लोणच्याला अजिबात बुरशी लागत नाही किंवा ते खराबही होत नाही. तर इथे मी देखील ही काचेची बरणी घेतलेली आहे. दोन दिवस उन्हामध्ये छान स्टरीलाइज करून घेतलेली ही बरणी आहे. आता हे थंड झालेलं लोणचं आपण यामध्ये भरून ठेवूयात. पारंपरिक पद्धतीने जर बरणी स्टरीलाइज करायची असेल तर तव्यावरती थोडासा हिंग घ्यायचा आणि तो गरम झाल्यानंतर त्यातून जी वाफ निघते त्या वाफेवर ही बरणी छान अशी स्टरीलाइज करून घ्यायची, म्हणजे मग लोणच्याला अजिबात बुरशी लागणार नाही. तर तुम्ही देखील औषधीय गुणधर्म असलेलं हे बहुगुणी आवळ्याचं आंबट गोड तिखट लोणचं नक्की बनवून पहा आणि आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये तो शेअर देखील करा. पुन्हा भेटूया अशाच छान छान सोप्या रेसिपींसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.